अतिवृष्टीमुळे औद्योगिक वसाहतीच्या संलग्न भागामध्ये, गावामध्ये, शेतामध्ये पाणी शिरल्याचं दिसतंय. हे भविष्यामध्ये घडू नये ह्यासाठी तात्काळ उपाययोजना राबवा, यावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सविस्तर प्रस्ताव सादर करा, असे निर्देश उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिलेत. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील औद्योगिक क्षेत्रामध्ये आणि औद्योगिक क्षेत्रामुळे संलग्न भागांमध्ये पाणी जाऊन झालेल्या नुकसानीचा आढावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतलाय आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन त्यांनी हा आढावा घेतलाय. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे औद्योगिक वसाहतींमध्ये निर्माण झालेल्या समस्या तसंच औद्योगिक वसाहतीतील पाणी संलग्न भागामध्ये जाऊन गावांचं आणि शेतीचं झालेलं नुकसान ह्याबद्दल आढावा घेण्यात आलाय. अशा समस्या पुन्हा निर्माण होऊ नये ह्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचे निर्देश मंत्री सामंत यांनी दिलेत. त्यात कामगार चौक ते आंबेडकर चौक ह्या रस्त्यासाठी सोळा कोटी रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसंच शेणगाव पुंजी ह्या ठिकाणी सहाशे मीटर रस्ता खराब आहे आणि त्याबद्दल ग्रामस्थांची सुद्धा मागणी आहे. ही समस्या तात्काळ निकाली काढावी असे निर्देशही सामंत यांनी दिलेत. तसंच वाळूज एमआयडीसीतील शाजापूर रस्त्याला सुद्धा मंजुरी देण्यात आली आहे. औद्योगिक वसाहतीतनं संलग्न भागात जाणारं पावसाचं पाणी तात्काळ वळवण्याचे निर्देशही दिलेत. औद्योगिक वसाहतींचा काही ठिकाणी खंडित झालेला वीज पुरवठा हा पूर्ववत सुरू झाल्याची माहिती ह्यावेळी दिली आहे. तर वाळूज एमआयडीसीला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन बदलणं आवश्यक आहे आणि त्यासाठी सिडकोसोबत हे काम करण्यात यावं असे निर्देश सुद्धा त्यांनी दिलेत. तसंच टाटा संस्थेच्या सहयोगातनं सात हजार विद्यार्थी शिकू शकतील असे कौश असे कौशल्य विकास केंद्र छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू करण्याबद्दलही उद्योग विभाग प्रयत्नशील असल्याचं सामंत म्हणालेत.
उद्घाटन नाही घेतलं होते कधी तर
हा, एकोणतीसला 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 ऑरिक्सचा ऑरिक्सचा वर्धापन दिन आहे आणि त्या दिवशी अतिशय महत्वाचा मिसिंग लेन जो होता समृद्धी महामार्गाला जोडणारा, त्याचं उद्घाटन देखील आम्ही करणार आहोत.
करेक्ट. हो.
आणि दुसरा महत्वाचा विषय की उद्या मी दोन तीन जिल्ह्यामध्ये जाऊन पूर परिस्थितीची पाहणी शेतकऱ्यांना देखील भेटणार आहे आणि शासनाच्या वतीनं आज देखील मी आश्वस्त करतो की या परिसरातल्या शेतकऱ्यांना किंवा बाधित लोकांना शासन वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांच्या मागे आम्ही भक्कमपणानं उभं राहू. ही जी मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, उपमुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, त्याच्यावरच शासन ठाम आहे.